नवापूर तालुक्यातील वागदे गावालगत गुजरात व महाराष्ट्र राज्यांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेला जुना फरशी पूल सध्या गावकऱ्यांच्या त्रासाचा विषय ठरला आहे. मुसळधार पावसामुळे या पुलावरून जोरदार पाणी वाहत असून यामुळे दोन्ही राज्यांमधील संपर्क तुटला आहे. परिणामी वागदे गाव तसेच परिसरातील अनेक गावांचा दळणवळणाचा मार्ग पूर्णतः बंद झाला आहे. या पुलामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी मोठा अडथळा निर्माण झाला आहे. पेरणीच्या तोंडावर शेतीकामे सुरू असताना शेतांपर्यंत पोहोचणे अशक्य झाल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला आहे. शेतीसाठी आवश्यक खते, बियाणे व साधने वाहून नेणे अशक्य बनले आहे. स्मशानभूमीकडे जाणारा एकमेव मार्ग बंद झालाय. या फरशी पुलाच्या पलीकडे गावची स्मशानभूमी आहे. पावसाळ्याच्या काळात अंत्यविधीसाठी मृतदेह वाहून नेणे कठीणच नव्हे तर अशक्य झाले आहे. अशावेळी आदिवासी बांधवांना मरणानंतरही शांततेचा अधिकार मिळत नाही, ही शोकांतिका आहे. गावकऱ्यांनी हे दृश्य अश्रूंनी पाहिलं असून आमचं दुःख सरकारला दिसत नाही अशी भावना व्यक्त केली आहे. गुजरातच्या सायला गावाला जोडणाऱ्या या मुख्य रस्त्याचे काही महिन्यांपूर्वी डांबरीकरण करण्यात आले, परंतु रस्त्यावरील जुना जीर्ण फरशी पूल दुर्लक्षितच राहिला. प्रशासनाने नव्या रस्त्याच्या कामात या पुलाचा समावेश का केला नाही असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. आदिवासी बांधवांच्या विकासाचा फसवा देखावा. या भागात केंद्र व राज्य सरकारच्या आदिवासी बांधवाच्या विकासासाठी कोट्यवधी कोट्यवधींचा निधी खर्च केला जातो असे दाखवले जाते. मात्र प्रत्यक्षात रस्ते, पूल, नद्या नाल्यांवरील पायाभूत सुविधा अतिशय दयनीय अवस्थेत आहेत. वागदे परिसरात असे अनेक पूल धोकादायक स्थितीत आहेत. खांडबारा, वागदरे, धडगाव या भागांमध्येही अशीच परिस्थिती असून शासकीय यंत्रणांची उदासीनता स्पष्ट दिसते. डोळ्यावर झापडं घालून बसलेले अधिकारी या भागांची पाहणी कधी करतील? आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय आमचा आवाज पोहोचणार नाही का, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केला आहे. तातडीने उपाययोजना करण्याची मागणी. गावकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे की या फरशी पुलाचे तात्काळ पुनर्निर्माण करण्यात यावे. रस्ता कायमस्वरूपी सुस्थितीत ठेवण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्यात यावेत, अन्यथा ग्रामस्थ आंदोलनाच्या पावित्र्यात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. शासन आणि स्थानिक प्रशासनाकडून त्वरित प्रतिसादाची गरज आहे, अन्यथा या संतापाचा उद्रेक आटोक्यात राहणार नाही. रईस शेख, विसरवाडी.
होय, वागदे गावा रहिवासी आहे. वागदे ते अ, सायला रुमकी तलाव जाणार रस्तो आहे. या रस्ता वे वागदे नाला खूप मोठो नाला आहे. अखा टोकामने पाणी ही आवे है, या नालावने जावे है. तर ई फरशी बांधली आहे पण खूप जुनाट फरशी आहे. बेन जागे पाईप फुटी गई हा.
पाच सहा वर्ष वय है, पण ते भी की है केडे प्रशासन आहे लक्ष नाही देतो. इंजिनियर बेंचर वारी फिरी की हा का मोदीन भी फिरी की हा पेने एक बार भी यावे लक्ष न म्हणजे बांधे हाजी लोक बांधे हा तब लाईन जाता हा ते काय कहता हा सरकार काय के है एगो स्थानिक नेतो ही नेते मंडळी केडो ना काय कहतो. आमा गाव में एक दांजी उखाराम नाईक ते मयत भी गेला तर त्याला त्या अंत्ययात्रा काटा खातर बेंदी लागी गेला तावलुक ही त्या अंत्ययात्रा जाना मिली. आता ही बिकट परिस्थिती आहे, पावसाळा खूप म्हणजे खूप त्रास आहे. तर प्रशासनाने या लक्ष केंद्रित केला होते आणि या ब्रिज मंजूर केला होते, विनंती आहे.
नमस्कार. वागदे ते सायला हा गुजरात अ, गुजरातपासून तर खांडबारा जाणारा रस्ता मुख्य रस्ता आहे. इथं दुसरा कुठला रस्ता नाही, हा एक रस्ता आहे की गुजरातला जाऊ शकता. आणि जे आमचे वागदेचे गावकरी आहे ना, बोरचकचे गावकरी, त्यांची शेती पुलाच्या त्या त्या अलीकडे आहे आणि मुख्य मुख्य मार्ग हा आहे. आणि शेती करायला आमच्या आदिवासी लोकांना शेतीशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे. तर आमचे आदिवासी लोक हे रोज शेती करायला पूल ओलांडून त्या साईडला जातात. एका टायमाला जर जास्त पाऊस आला तर पुलावरतून भरपूर पाणी पाहता आणि तो पुलावरती पाहू शकता मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. हे आदिवासी लोक स्वतःचा जीव धोक्यामध्ये घेऊन शेती करायला त्या साईडला जातात. आणि एकीकडे इथे पाहू शकता वागदे गावाची स्मशानभूमी पण आहे इथं. तर स्मशान काय व्यक्ती कोणी मया कोणी जर मयत झालं तर हा याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, इथूनच पूल ओलांडूनच मयत व्यक्तीला तिकडे घेऊन जावं पडतं. तर आम्ही मागच्या वर्षी देखील आम्ही सरकारला मागणी केली होती. तर मागणी केली केल्यानंतर त्यांनी रस्ता मंजूर तर करून दिला, पण इथं पुलाची पण गरज आहे. तर संबंधित अधिकारी व प्रशासनाला दिसले नाही काय की म्हणजे तुम्ही रस्ता तर बनवते पण हा पूल दिसला नाही का त्यांना? तुम्ही पुलाची अवस्था पाहू शकता ना, एक एकदम बिकट आहे. तुम्ही माणूस काय जेमसेम मोटरसायकल जाते, असं तुम्ही मोट फोर व्हीलर तर जाऊच शकत नाही, अशी कंडिशन आहे या पुलाची. तर सरकारला आमच्याकडून विनंती आहे की या पूल लवकरात लवकर मंजूर करून द्यावा. आणि जे आमचे आदिवासी लोक शेतापासून शेती करायला त्या साईडला जातात तर पिका पाण्याचे नुकसान नाही होणार पावसामुळे, याची खात्री करून लवकरात लवकर मंजूर करून द्यावा ही नम्र विनंती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.